nagpurच्या पाचपावली भागातल्या ठक्करग्राम ई लायब्ररी परिसरातील जुन्या वटवृक्षाच्या वादावर न्यायालयानं एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. न्यायालयानं महानगरपालिकेला हे झाड पुन्हा लावण्याची परवानगी दिली. विशेष म्हणजे त्यासाठी कडक अटी न्यायालयातर्फे लावण्यात आल्या आहे. न्यायालयानं आपल्या आदेशात स्पष्ट केलं आहे की केवळ जुने वटवृक्ष दुसऱ्या ठिकाणी हलवणं पुरेसं नाही, तर त्याचं अस्तित्व जपण्याची आणि त्याचं जतन करण्याची संपूर्ण जबाबदारी महानगरपालिकेची असेल. न्यायालयानं nagpur महानगरपालिकेला पुढील 7 वर्ष नियमितपणे या वटवृक्षाची काळजी घेण्याचे आणि देखभाल करण्याचे आदेश दिले आहे. यासाठी महानगरपालिकेच्या उद्यान विभागाचे उपायुक्त अमोल चोरपगार यांनी न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केलं आहे. महानगरपालिका निर्धारित कालावधीत वृक्षाचं संरक्षण, खतपाणी आणि योग्य काळजी घेण्याची संपूर्ण जबाबदारी घेईल, असं प्रतिज्ञापत्रात नमूद करण्यात आलं आहे. तर न्यायालयानं झाडाच्या प्रत्यक्ष स्थितीवर सतत लक्ष ठेवता येईल यासाठी विशेष तरतुदी देखील केल्या आहे. या अंतर्गत झाडाचं दर आठवड्याचं छायाचित्र आणि थेट व्हिडिओ रेकॉर्डिंग न्यायालयात सादर केले जातील, जेणेकरून त्याची स्थिती आणि वाढ यावर लक्ष ठेवता येईल. इतकंच नव्हे तर पर्यावरण संतुलन आणि हिरवळ वाढावी म्हणून पुनर्लागवड केलेल्या वटवृक्षासोबत अतिरिक्त रोपं लावण्याचे निर्देशही न्यायालयानं महानगरपालिकेला दिले आहे. जर या वटवृक्षाची योग्य काळजी घेतली नाही तर जबाबदार अधिकाऱ्यांवर वैयक्तिक कारवाई केली जाईल, असा कडक इशाराही न्यायालयानं दिला आहे.